मला समजत नाही तो.
जातो कसा रे? हा? सांगितलेलं कळत नाही का?
दोस्त आहे तो माझा.
सांगितलेलं कळत नाही का?
माझा दोस्त आहे तो, दोस्त.
जा म्हणलेलं कळत नाही का? होय, जातो कसा?
दोस्त आहे माझा.
जातो कसा?
पोरी हो, तुमचं उरकलंय ना? तर बापाला जावायचं तेव्हा येऊन दे. तो माझं बी झालंय. ए पोरा, तुझं झालं का नाही?
झालं, चालू आता मी.
कवा शिक?
चाललो.
आवी, तुला नाही का शाळेत जायचं?
वाच.
का जा उरक. तो माझं बी झालंय, शाळेत जा. मग काय करणार आहे घरी?
जाऊ का रे?
जा, नीट जा.
ए काय रे? शाळेत का? बर जा जा. हे कोण आहे गेला?
नाही, मला कामावर जायचं.
कामावर जायचंय?
तुम्हाला का उशीर झाला गावात नाही?
अयो.
वाट बघून वाट बघून चाललो होतो आम्ही रानात.
लय अंग नांग दुखायला लागलंय रे की माझं.
बरं जाऊ का मी? बाया गेल्यात पुढे, उशीर व्हायला लागला.
मला दवाखान्यात जायचंय. 101 रुपये दे.
नाही की पैसे.
अगं दे की 101 रुपये, दवाखान्यात जायचंय मला.
अहो नाहीत की, असल्यावर देत नसते बाई मी पैसे.
अहो कधीच्या काळातून मागितलं तर देत जा की.
त्या दिवशी बी असं 100 रुपये नेला इमा भरायचा आहे म्हणून आणि पिऊन आला. आता दुखायला लागला आणि सुई मारायची, 100 रुपये दी.
लका गळ्याच्या लय अंग ठास ठास करतय लके. 100 रुपये दे मला, दवाखान्यात जायचंय. येडेवाणी करू नको लागा, लय अंग दुखतंय माझं.
पगार नाही झाली बाया.
काय पगार नाही झाली?
पगार झाली नाही अहो.
नाही, मला दे 100 रुपये.
नाहीत पगार झाली माझ्याकडे.
दे नग. 100 दे, 100 100 दे.
अहो ऐकत जा. अहो बाजरी नाही घरात संध्याकाळी.
दे 100, मी तुझं देतो 100 लगेच दे.
मी संध्याकाळी डॉक्टरला बोलून सुई मारते इकडं ना.
नको, दे.
मी नेते की आल्यावर दवाखान्यात.
दे लय कणकणी आली ग मला, दे.
नाही बाय, रुपया नाही माझ्याकडे. द्या इकडे पिशवी, बाया गेल्यात पुढे, उशीर झालाय.
जपार त्याला की मला 100 दे.
नाही म्हणल्यावर ऐकत जा की जरा.
आता इतकं पैसे नाही का तुझ्याकडे?
बघा मग कुठं असेल ती. होत त्या दिवशी नाही काय नेलं तुम्ही? जिथं नाही तिथं जाता की धुंडाळा घ्यायला.
अगं देतो तुझं मी 100 ला का, अंग नांग दुखतंय मला लका, दवाखान्यात जाऊ दे, एखादी सुई मारू दे मला लके.
अहो हायत म्हणून द्यावा का नाही म्हणून द्यावा?
पगार झाली नाही, काय नाही. चल ए पोरा, चल. ह्याला राहून देऊ का तुमच्यापाशी? आव, ठेवू का नेऊ?
न्या जा.
चल बाबा, चल चल, उठ.
अरे की दे की 100 रुपये लके.
नाही क्या बार माय कसा घाणा करता कामा धंद्याला जायच्या टायमाला.
मीच गाणं करतोय वय?
मग कोण आम्ही करतोय?
ए जा बा, ए जा जा जा.
हो का, अंगठा बी तुटला चपलीचा माझा. काय बाबाचा कार कार कसा आहे माझ्या माग.
माझा काय कार कार कसा आहे तुझ्या माग?
उठलं की पैशाचं येड आहे. कशाने अंग दुखायला लागलं, गटाडे टाकाय जातात कुठं.
ए देऊ वाटलं दि, नाही तर हो चालती चल.
होय की, चल बाबा. उठलं की येड आहे पैशाचं. मागाल बी असं 100 रुपये नेलं ये मा म्हणून पिऊन आलं.
तुला थांब. काय पैसे मागितलं की कांगा रावळा करतय. लका चेवी बी नेली काय तिनं संगत? काय लका ह्या बाईला करावं काय नाही.
लका गिनी कशी कुठं बाईनं लका ठेवलेली गावत नाही लका. काय लका त्याच्यात काय बाजरी? मी बी तुला जाऊ कुठे बाजरी. मला पैसे देत नाहीच काय तू? आला का? काय लय?
कुठे चालला लागा? काय घेऊन चालला?
ही बाजरी आहे रे ह्याच्यात उलशी. बर घेतो का एवढी बाजरी?
नको लागा, तुझी घेतली असती लागा, पण तुझी मंडळी लय बेकार आहे लागा, नको.
लका घे लका, दवाखान्याला पैसे नाही तर मला 100 रुपये लागतात.
ए, नको लाका, भांडणाचं म्हणून नको लाका. जा बाबा तू दुसऱ्या कोणाला भीक, पण मला काय नको.
काय लका, लका दे की 100 रुपये लका की.
नको लाका, जा. मी काय घेतली असती लाका, पण तुझी मंडळी लाका ओल्या झाडाला आग लावणारे नाही, नाहीतर मी काय घेतली असती या.
ऐ, ऐ, अरे.
हो.
काय रे, काव म्हणजे?
गाव म्हणलं की.
कामाला गेला ना?
नाही, आज सुट्टी आहे कामाला.
मग कामाला काय?
नाही गेलो.
काय गेला?
सुट्टी होती आज, कामाची सुट्टी.
पैसे?
नाहीत पैसे, कशाला पाहिजे ते?
कशाला पाहिजे म्हणजे तुला?
कशाला?
तुला काय कर?
कशाला पाहिजे? नाहीत पैसे.
मला दारू प्यायचे पैसे.
नाही तर पैसे तात्या.
बघ.
आता प्याला प्याला, आता कशाला पैसे? कशाला दारू प्याताय आता?
मला सांगतो काय तुम्ही दारू पिऊन आले, काय पण करल.
नका पिऊ.
काय?
नका पिऊ दारू, पास झाली लय.
तू लय शहाणा झाला काय? मला पैसे दे चल.
चांगल्या म्हणतोय तुम्हाला.
ए, तुला कळतंय का? मला पैसे दे चल. काय बघतो?
काय बघतोय म्हणजे?
मला दम देतो.
काय बघतो म्हणजे?
तू दम देतो काय मला?
हा?
मला दम देतो का?
काय बघतो म्हणजे?
हा? मला दम देतो काय तू?
जातो कसा रे? हा? सांगितलं कळत नाही का?
दोस्त आहे तू माझा.
सांगितलं कळत नाही.
माझा दोस्त आहे तू, दोस्त.
जा म्हणलं कळत नाही का? होय, जातो कसा?
दोस्त आहे माझा.
जातो कसा?
अयो. अयो. बेकार मारला पेलेली दारू उतरली. अयो. अय, साला. अय. दारू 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 मग काय नाही दारू दारू उतरूनच टाकली गाड्याने दारू. आयला, लय अवघड आहे खेळच अवघड. मला मारला तर लागा गाडी. आई. आई. दादा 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 लय डेंजर डॉन होता रे बाबा. एका दगडाच्या रट्ट्यातच काम केलं असतं माझं. हा. दारू प्यायची तुला प्यायची दारू. चला रानात. उरी वा उरी.
चल बाबा, कना कना. बरं, उद्या यायचंय कसं कामाला?
उद्याच्या दिवस ये.
पगार करा की काय?
उद्या सगळी देते.
आता नव्हतं की खर्च आहे, 200 रुपये दिला असतं तर.
मग घरी येईन.
बरे.
काय आले का शाळेतून? भात आणला का?
आबा.
का? हा.
बावड्याला काय म्हणलात तुम्ही?
कोणच्या?
त्या ते म्हणला तुझ्या आबाला धावतोच मी आता.
कोणत्या भावल्या?
त्या
काय झालं?
बाडबाड करत होते ते.
काय केलंय?
त्या भावड्याला
मी काय काय?
हा.
त्या भावड्याला ही शिव्या देऊन आल्या.
मी नाही काय म्हणलो कोणाला, आयुष्य पण नाही काय म्हणलो.
तुम्ही नाही म्हणणार.
अरे मी काय म्हणलोय कोणाला?
दारू प्यायला सुध राहते का तुम्हाला?
लागा कोण म्हणलं कशाला लागा काय?
येडे आहे तोय माणसं सांगायला.
तुला कोण म्हणलं?
तुला कोण म्हणलं ते येणार काय सांगायला?
काय म्हणलं?
म्हणला तुझ्या आबाने शिव्या हे दिल्यात मला, गजबोर धरले ते.
काय करावं काय नाही बाया, बाबाने पिसूला कसं आणलं या.
आता ते येणार आहे.
लगा आयुष्य पण नाही नका काय म्हणलं.
हो, काय नाही म्हणणार.
लगा काय माझ्या आयुष्यात आहे लगा.
होय की.